नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं रियाज रेसिपी मराठीमध्ये. आज आपण उपवासाची इडली सांबर बनवणार आहोत. मऊ लुसलुशीत जाळीदार अशा इडल्या आणि त्याचसोबत खमंग असं सांबर बनवणार आहोत. इन्स्टंट बनवून तयार होतात. हार्डली दहा ते पंधरा मिनटं वेळ लागतो आणि एकदम पोटभरीचं असं नाश्ता म्हणू शकता किंवा जेवण होतं. एक दोन जरी इडल्या तुम्ही खाल्ल्या ना तरीसुद्धा तुमचं पोट भरून जाईल, तुम्हाला दिवसभर भूक लागणार नाही. बघू शकता किती मऊ लुसलुशीत जाळीदार अशा ह्या इडल्या झालेल्या आहेत, डबल टिब्बल फुगलेल्या आहेत. उपवासाच्या दिवसांमध्ये पित्ताचा ॲसिडिटीचा त्रास जास्त होतो आणि शाबूची खिचडी खाल्ली त्याने तर आणखीनच जास्त वाढतो. मग अशा वेळी तुम्ही ही इडली नक्की बनवून बघा, एकदम फुल पोट भरेल आणि भूकसुद्धा लागणार नाही आणि ॲसिडिटी तर दूर पळून जाईल. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. एक वाटी भगर स्वच्छ पुसून घेतलेली आहे कोरड्या कपड्याने आणि नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपण हिला पावडर तयार करून घेणार आहोत. जसं की आपला बारीक रवा असतो अगदी त्या पद्धतीची रवा पावडर आपल्याला तयार करून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनटं वेळ लागतो ही पावडर तयार करण्यासाठी. जास्त मोठाही रवा नाही, एकदम बारीक रवा असतो अगदी त्या पद्धतीचे पावडर तयार करून घेतलेले आहे. त्यानंतर दोन कच्चे बटाटे छोट्या फोडी करून मिक्सरच्या भांड्यामध्ये याचा रस तयार करून घ्यायचा आहे. बटाट्याचा रस मोजून घेतलेला आहे, अर्धी वाटी तयार झालेला आहे. बटाटे बारीक करताना थोडंसं पाणी घालायचं म्हणजे रस अगदी व्यवस्थित होतो. अर्धी वाटी रस आपला बटाट्याचा आहे, या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचा व्यवस्थित. बटाट्याचा रस या पिठामध्ये मिक्स झाल्यानंतर आपण याच्यामध्ये अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. हे दही अजिबात आंबट वगैरे नाही आहे, फ्रेश दही आहे. जसं की मी रात्री लावलेलं होतं आणि सकाळी इडली बनवण्यासाठी वापरलं. आंबट असेल तर दह्याचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी करू शकता किंवा तुम्हाला हवं असेल खट्टापणा तर थोडंसं वाढवू शकता. नंतर सगळं दही याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता अर्धी वाटी दही आणि अर्धी वाटी आपल्या बटाट्याचा रस घातलेला आहे. अगदी थोड्याशा पाण्याची गरज पडते, जसं की पाव वाटीतलं सुद्धा अर्धं पाणी म्हणजे चार ते पाच चमचे फक्त पाणी मी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि व्यवस्थित सगळं पीठ आपण मिक्स करून घेणार आहोत. बघू शकता या कन्सिस्टन्सीचं पीठ तयार झालेलं आहे. झाकण ठेवून एक दहा ते पंधरा मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण सांबारची रेसिपी बनवून घेऊयात. दोन उकडलेले बटाटे ओबडधोबड असे चिरून घेतलेले होते, मॅशरच्या साहाय्याने मॅश करून घ्यायचे आहेत. बटाटे मॅश करून झालेले आहेत. चला सांबार तयार करूयात. नंतर कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे दीड पळी, त्याच्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट वापरलेला आहे. हे जे लाल तिखट आहे ते फक्त लाल मिरच्या बारीक केलेला आहे, याच्यामध्ये कोणतेही खडे मसाले वगैरे नाही आहेत. त्यानंतर आपण जे बटाटे मॅश करून घेतलेले होते ते बटाटे याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि मसाल्यासोबत हे बटाटे व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. मंडळी, तुम्हाला माझ्या रेसिपी थोडा जरी आवडत असतील ना तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूची जी बेल घंटा आहे ना तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर बटाटा मसाल्यामध्ये परतून घेतल्यानंतर याच्यामध्ये गरजेनुसार पाणी घालून घ्यायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक चमचा फक्त आपण इथे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. तुम्हाला जर का थोडंसं घट्टसर हवं असेल तर याच्यापेक्षा जास्तसुद्धा वापरू शकता, पण एक चमचा हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. व्यवस्थित बटाटा दोन ते तीन मिनटं उकळून घ्यायचा आहे, म्हणजे मॅश केलेला बटाटा जो आहे ना तो पाण्यामध्ये एकजीव होईल. आपलं सांबर तयार आहे. चला आपलं पीठही तोपर्यंत भिजलेलं आहे, बघू शकता थोडंसं असं फुगलेलं आहे पीठ. पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये एक चिमूटभर खाण्याचा सोडा घालून घ्यायचा आहे. अगदी थोडासा घालायचा आहे, म्हणजे इडल्या ज्या आहेत ना ते एकदम फुगल्या जातात. नाही घातला तरीसुद्धा चालेल, काही प्रॉब्लेम येणार नाही, इडल्या तरीसुद्धा व्यवस्थित फुगतात.
सोडा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर इडली पात्राला तेल लावून ग्रीस करून घ्यायचं आहे. सांबर तयार झाला की मी लगेचच गॅसवरती इडली पात्रामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं आणि त्यानंतरून इडली पात्राला तेल लावून घेतलं. थोडं थोडं मिश्रण करून या इडली पात्रामध्ये सोडून घ्यायचं आहे. सुरुवातीला मी दीड चमचा घातलं, पण ते थोडं जास्त झालं म्हणून मला पुन्हा यातलं थोडंसं मिश्रण काढावं लागलं. आपण याच्यामध्ये वरई वापरतो आहे. वरई काय होते जरा जास्त फुगले जाते, त्याच्यामुळं थोडंसं कमी मिश्रण घालायचं आहे, म्हणजे जे इडली पात्र आहे ते काटोकाट भरायला नको इथपर्यंत. त्यानंतर सगळ्या इडली पात्रामध्ये मिश्रण घालून घ्यायचं आहे. इथे मी दोन इडली पात्र घेतलेले होते. दोन इडली पात्रामध्ये बरोबर सगळं मिश्रण बसलेलं आहे आणि फक्त एक चमचा मिश्रण उरलेलं आहे. म्हणजे तुम्ही जर का दोन ते तीन जणांसाठी या इडल्या बनवत असाल ना तर आरामामध्ये या इडल्या पुरून जातात. दोन इडल्यामध्येच पूर्ण पोट भरून जातं, बघू शकता. त्यानंतर पत्रामध्ये पाणी गरम करून घेतलेलं होतं, इडली स्टँड ठेवलं आणि झाकण लावून एक दहा ते पंधरा मिनटं आपल्याला स्टीम करून घ्यायचं आहे. नॉर्मल इडल्या ज्या एवढ्या वेळामध्ये आपण स्टीम करतो त्याच्यापेक्षा एक पाच मिनटं वेळाला जास्त लागतो, कारण का ती भगर आतल्या आत शिजल्या जाते. बघू शकता किती पटकन ह्या इडल्या निघत आहेत, अजिबात चिकटत वगैरे नाही आहेत. थंड झाल्यानंतर आपण चमच्याच्या साहाय्याने या इडल्या काढून घ्यायच्या आहेत. मस्तच परफेक्ट अशा या इडल्या बनवून तयार आहेत, एकदम मऊ लुसलुशीत आणि जाळीदार. बघू शकता जाळी किती परफेक्ट पडलेली आहे. दुसऱ्या पात्रातल्या सुद्धा इडल्या आपण याच पद्धतीने काढून घेतलेल्या आहेत. बघू शकता किती टम्म फुगून अशा वर आलेल्या आहेत ह्या इडल्या आणि जाळीसुद्धा अगदी बरोबर आलेली आहे. बघू शकता काय मस्त, कोणाला सुद्धा विश्वास बसणार नाही की ह्या उपवासाच्या इडल्या आहेत म्हणून. चला तर मग या नवरात्रीमध्ये ही इडल्यांची रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. आणि या अगोदरसुद्धा उपवासाच्या बऱ्याचशा रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत नवरात्री स्पेशल, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, एकदा नक्की जाऊन चेकआउट करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशा चमचमीत गोडधोड नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत सगळ्यांनी मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.